नमस्कार मित्रांनो, तर ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आपण शेतात आलो होतो रात्रीचं पाणी भरण्यासाठी, पण मात्र आता दिवस उजडला आहे मित्रांनो. तर पाहू शकता तुम्ही, आता सूर्यप्रकाश पडत आहे आपल्या गहू पिकावरती, पाहू शकता तुम्ही. आणि आपण गहू पिकं आपलं डायरेक्ट म्हणजे फुल आपलं तयार झालेलं आहे, जेणेकरून आपलं डायरेक्ट कापायची तयारी आहे आता गहूची डायरेक्ट मित्रांनो. तर गहूचे दाणे वगैरे कसे कसे झाले ते आपण पाहूया मित्रांनो सर्वात आधी, जेणेकरून आपण खूप कष्ट केलेला आहे. रात्र दिवस आपण त्याला पाणी भरण्यासाठी आलो आलो होतो गहू पिकाला, पण मात्र कसा झालेला आहे, काय आहे ते आपण सध्या तवरीत पाहणार आहोत. अजून त्या शेतामध्ये आहे मित्रांनो, पण आपण पाहणार आहोत ते कसे काय दाणे आलेले आहेत आपले गहू पिकाचे. ते आपण समोर दाखवतो मित्रांनो, पाहू शकता हे आपल्या गहूचे दाणे पाहू शकता मित्रांनो. अशा पद्धतीने गहू पीक हा डायरेक्ट आपला तयार झालेला आहे मित्रांनो. तर त्याला आपण कापायला येणार आहे, कापण्यासाठी आलो येणार आहे. तर आपण कापून त्याला परत आपण मशीनमध्ये काढणार आहे मित्रांनो. पूर्वीच्या काळात आपण बैलाच्या सहाय्याने काढत होतो पात वगैरे झोपून, पण आता ते सहसा एवढं करीत नाही, कारण की आता पहिले पूर्वीचे लोक चांगले होते. प्रत्येक शेतकरी म्हणजे बैल द्यायचा, एकमेकांना बैल देऊन ते हे अशी मळणी करायचा. तर गहू पिकाची सगळी मळणी बैलाद्वारे केले जात होते, पण परंतु आता या काळात नाही होतं मित्रांनो, कारण की बैल वगैरे कोणी देत नाही. म्हणून आता त्या काळात डायरेक्ट मशीन आहे, मशीन आणायचं आणि 1-2 तासात डायरेक्ट मशीनमध्ये टाकून डायरेक्ट असे दाणे डायरेक्ट आपल्याला पाहायला मिळतात मित्रांनो. कापून डायरेक्ट असं कापायला मशीन पण आहे मित्रांनो, पण आपल्याला चारा लागतो, मशीन येतो पण डायरेक्ट कापल्यानंतर चाराही खाली पडला जातो. तर आपल्या बैलसाठी चारा लागतो म्हणून आपण त्याला कापून घेतो हाताने आणि मशीनमध्ये टाकतो, म्हणजे आपल्या बैलला चारा पण लागतो खायला मित्रांनो. आपण जर तसा विचार केला तर आपल्या बैलाचा खूप खूप विचार करावा लागतं. आपण बाकीकडे नाही आहे बैल, त्यांच्याकडे सगळे यंत्र आहेत, ट्रॅक्टर वगैरे आहे. तसं आपल्याकडे ट्रॅक्टर वगैरे नाही मित्रांनो, तर आपल्याकडे आहे फक्त बैल. त्या बैलसाठी त्यांचा पण विचार करून आपण आणि आपला पण विचार करून आपल्याला हे दाणे मिळतात खायला आणि त्यांना पण चारा मिळतो मित्रांनो. त्यांचे पण खूप मेहनत असते. जसं आपण रात्र दिवस मेहनत करतो त्याचप्रमाणे बैलाचा खूप खूप मोठा मेहनत असतो शेतामध्ये, रात्र दिवस तो पण राबत असतो, म्हणून आपण त्यांच्यासाठी चारा आपण ठेवतो मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.